श्री ब्राह्मणदेव जय श्रीराम. मी योगेश राशिवडे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओसोबत मी तुमचं स्वागत करतो. आता आपण आहोत नादवड्यामध्ये आणि नादवड्यामध्ये ब्राह्मणदेवाचं मंदिर आहे आणि इथे आता सत्यनारायणाची महापूजा आणि ब्राह्मण भोजन वार्षिक उत्सव असतो, हा या ठिकाणी आज संपन्न होणार आहे. आता सुरुवात आहे, या ठिकाणी भाविक येणं चालू झालं आहे. रात्री इथे दिंडीचा सोहळा असतो, खूप मोठा असतो, छान असतं बघायला. मुंबईकर त्या ठिकाणी सर्व येतात आणि इथला माहोल एकदम जत्रेसारखा या ठिकाणी बघायला मिळेल. इथे आपण एक दुकान बघतो आहोत, हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे इथे दुकान आलेलं आहे. अमोल बर्डे आहे ते, अमोल बर्डे, सागर, केतन वगैरे. हे आमचे दुकानाचे मालक.
येवा दुकान आपला तसा.
काय काय आणलात?
शब्द दिलास फक्त तू.
होय. माया बघ, नाही तू पण बघ. फोटो नाही काढत, व्हिडिओ.
व्हिडिओ काढतास?
काढता चालू हा. तेजू बघ जरा वर. बोला हाय. काय कसं मग काय चाललं इकडे?
आम्ही खेळतोय.
मंदिरामध्ये काय?
पूजा.
खरेदी केलात की नाही? खूप केली. ठीक आहे, आता आपण नंतर बघ, आपण नंतर रात्री दिंडी असणार ना, दिंडीला आपण बघू.
Bye bye.
नमस्कार. हे बघा, या ठिकाणी महाप्रसाद होत आहे. हे सगळे आमचे स्थानिक ग्रामस्थ मंडळ.
स्वामी समर्थ रामनाथा, स्वामी समर्थ रामनाथा.
कार्यकारिणी, हे मंडळाचे कार्यकारिणी आहेत.
हे सभासद. खूप सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. सुस्वागतम महादेव.
हे कधी करणार आहे?
कुठलं?
2000च्या वरती की 1500च्या वरती गेलं ती नावं लिहून ठेवायची. ते त्यांनी नाही केलं. आता सुरुवात होणार आहे.
हा दिंडीचा साज आहे, दिंडीचा. रात्रीची दिंडी होते ना, त्या दिंडीमध्ये हा साज असतो आमचा. खूप सुंदर दिंडी असते. वारकरी पारंपरिक पद्धतीने करतात.